नाशिक नगरपालिका ते नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर सलग सात वेळा निवडून आलेले स्वर्गीय उत्तमराव एलिया कांबळे यांचे चिरंजीव समीर उर्फ जॉय उत्तमराव कांबळे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात प्रवेश केला आहे दरम्यान समीर जॉय कांबळे यांना घरातूनच राजकारणाचं बाळकडू मिळालं असून सध्यास्थितीत ते माजी खासदार माधवराव पाटील आणि माजी स्थायी समिती सभापती माजी विरोधी पक्षनेते माजी सभागृह नेते स्वर्गीय उत्तमराव कांबळे यांनी नावारुपास आणलेल्या द लक्ष्मी को ऑपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष आहेत दरम्यान समीर उर्फ जॉय कांबळे हे देखील मागील पंचवार्षिक काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते काँग्रेस पक्षात आलेली मरगळ दूर झालेली नसून याचा नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीतही बसू शकतो त्यामुळे ज्या मतदारांच्या भरवशावर आपण निवडणूक जिंकतो त्या मतदारांची मतदारां किंबहुना प्रभागाची विकासकामं झाली पाहिजे या दृष्टीनं समीर जॉय कांबळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे यावेळी शिवसेना आमदार नरेश म्हस्के उपनेते अजय बोरस्ते विजय करंजकर महानगरप्रमुख प्रवीण यांच्या शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करणं हे एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडून शिकण्यासारखं असून त्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रेरित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश केल्याचं काँग्रेसचे माजी नगरसेवक समीर जॉय कांबळे यांनी सांगितलं आहे काँग्रेसमध्ये आलेली मरगळ हे भविष्यात दूर होणार नसून चळवळीत अग्रेसर असलेले शिवसेनेत प्रवेश केल्याचं समीर जॉय कांबळे यांनी सांगितलं आहे शिंदेसाहेबाचं एकूण जर बघितलं तर कार्यकर्ता मोठा करायचा याच्यामध्ये कुणी हात धरू शकत नाही शिंदे साहेब हे कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतात कार्यकर्त्यांची जी व्यथा आहे ती जाणून घेतात आणि आपल्या पाठीमागे एक शक्ती उभी राहते एक प्रामाणिकपणे काम करणारं नेतृत्व उभं राहते या भूमिकेतून मी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे म्हणजे मूळ शिवसेनेत प्रवेश केलेला आहे लोक आपल्याला प्रेमापोटी मतदान करतात आपण निवडून येतो परंतु जर लोकांसाठी जर विकास निधी आपण आणू शकत नसलो कारण सत्तेतल्या लोकांसाठी असणारा विकास निधी वेगळा असतो आणि जे विरोधात असतात त्यांना मात्र त्यांची तारंबळ होते तर कुठंतरी आपण प्रभावावरती अन्याय करतोय ही भावना मनामध्ये कायम होती आपल्यालाही लोकांसाठी काहीतरी करता आलं पाहिजे लोकं एवढं प्रेमाने भरभरून आपल्याला मतदान देतात आणि त्याचा आपण उत्तराही होण्यासाठी आपल्याला विकास निधी लागणार आहे ही भावना मनामध्ये ठेवून आज हा निर्णय घेण्यात आलेला आहे खूप दुःख होतं काँग्रेस पक्षाशी आज पन्नास पंच्याहत्तर वर्षांपासून निगडीत असलेलं आहे आमचा परिवार परंतु सध्या राज्यामध्ये पक्षाला आलेली मरगळ शहरामध्ये आलेली मरगळ हे जर बघितलं तर याच्यामध्ये सुधारण्याचे काही चान्सेस दिसत नाही प्रयत्न भरपूर केले परंतु तसं काही निदर्शनास आलं नाही आणि म्हणून कुठं आपल्याला काम करताना एक उत्तेजना मिळाली पाहिजे प्रेरणा मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून चळवळीत अग्रेसर असलेला पक्ष म्हणून शिवसेनेत प्रवेश झाला आता त्यांचं ते व्यक्तिगत मत असेल दावणीला बांधली की नाही हे आपण सांगू शकत नाही परंतु काँग्रेसमध्ये नेतृत्व अभाव आहे काल आपण प्रवेश करण्यापूर्वी एकनाथ शिंदेसोबत चर्चा केली काय नेमकी विकासात्मक चर्चा झाली शिंदे शिंदेसाहेबांना ज्यावेळेला परिवाराचं सगळं बॅकग्राऊंड आदरणीय नरेश मस्के साहेबांनी सांगितलं त्यावेळेला साहेबांना खूप कौतुक वाटलं की असा एक परिवार आपल्याशी जोडला जात आहे की ज्याचं इतक्या वर्षापासून राजकारणामध्ये यश आहे आणि कधीही कुठलाही पक्ष बदल केलेला नाही म्हणून शिंदे साहेबांनी सांगितलं की आज तुम्ही माझ्याबरोबर येत आहे परंतु तुमचा आदर व सन्मान प्रत्येक वेळी पक्षाकडून राखला जाईल मागील पंचवार्षिक काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अवघे पाच नगरसेवक निवडून आले होते यात समीर कांबळे यांचाही समावेश होता मात्र आता समीर कांबळे यांनी एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचा भगवा हाती घेतला असून त्यांनी काँग्रेसलाच आता हात दाखवला आहे त्यामुळे आगामी काळात समीर कांबळे हे शिवसेनेचे ध्येय धोरण आणि विकासाचे राजकारण घराघरात पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे समीर कांबळे यांच्या रूपानं काँग्रेसला नाशिक शहरात राजकीय धक्का बसला असून समीर कांबळे यांचे अजूनही काही समर्थक लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे समीर कांबळे यांच्या प्रवेशानं शहरातील शिवसेनेची ताकद वाढली आहे सागर कांबळे साहिल कांबळे विशाल शिरसाट आनंद कांबळे चंद्रकांत दहिजे व इतर समर्थकांनीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे